नमस्कार, मी सोनाली तुमचं परत एकदा स्वागत करते माझ्या छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये. आज आमच्या घरात मस्तपैकी चॉकलेटची ट्रीट झाली. का? कारण की पंचवीस वर्ष झाली आहे कॅपजेमिनीला आणि ह्या सेलिब्रेशनमध्ये त्यांनी त्यांच्या सगळ्या जेवढे एम्प्लॉय आहे त्यांना दिला एक गिफ्ट पॅक. आता हे काय आहे, आम्हाला खूपच अशी एक्साइटमेंट लागली होती, कारण की इंस्टाग्रामवर सगळीकडे कॅपजेमिनीच्या पंचवीस वर्षाच्या रील्सच मी बघत होते. पण त्यामध्ये काय आहे फायनली आम्हाला घरी आल्यावर कळालं, कारण की हे आहे कॅपजेमिनीचे एम्प्लॉई, सिनियर डेव्हलपर. सो त्यांना हे भेटलं हे गिफ्ट, जे की सगळ्यांनाच भेटलं आणि त्यामध्ये होते सगळे अतिशय पंचपक्वांसारखे चॉकलेट, वेगवेगळ्या व्हरायटीचे काजू, बदाम, पिस्ता. आणि खरंच आम्ही हे दोन दिवसातच फस्त करणार होतो, कारण की घरात दोन बोके जे आहे ते कसले सोडणार एकामागे एक. तर तेव्हाच त्यांनी दोन दोन पीस खाऊन घेतले, त्यांच्या पण नकळत मी लपून ठेवले, पण तरीही लपून ठेवता ठेवता नकळत त्यांनी एक एक हातामध्ये घेतलेच होते. असे आमची टॉम अँड जेरी. ते झाल्यानंतर दोघांचे ऑफिस संपले आणि ऑफिस संपल्यानंतर चालू झालं आमचं संध्याकाळचं जेवण बनवायचं, कारण की दिवसभर ऑफिस आणि थो थोड्याशा हेअर ऑइलच्या ऑर्डर्सचे थोडेसे अपडेट. त्यानंतर आम्ही दोघंही एवढं थकलो होतं, परंतु जेवण करायचं म्हणून मी सुरुवात केली पोळ्याला आणि यांनी सुरुवात केली भाजीला. तर भाजीचा बेत काय बनवायचा ह्या लक्षामध्ये घेत घेत आम्ही सुरुवात केली कढीला. आणि कढीचा विषय आलाच आहे तर आमचे पतिदेव कढी बनण्यामध्ये एक्सपर्ट आहे, त्यांच्या सगळ्या पूर्ण फॅमिलीला आणि पूर्ण फ्रेंड सर्कलला माहीत आहे. मग घेतला ताबा त्यांनी भाजीचा आणि मी घेतला पोळ्यांचा. सुरू झाली आमची दोघांची हमतुमसारखी मस्तपैकी संध्याकाळच्या इव्हिनिंगचं जेवण चालू. पोळ्या करता करता आणि भाजी करता करता आम्ही गप्पामध्ये रंगलो. आता ब्लॉगिंगचा विषय आला म्हणून ब्लॉगिंग चालू आहे की नाही हे आम्हाला कळालं नाही आणि मध्येच आमची मस्ती मस्ती चालू होती. आता त्यातलाच त्यांना दही म्हटल्यानंतर ते तर त्या त दह्याच्या डब्यावरच ताव मारला, कारण की त्यांना दही एवढ्या प्रचंड प्रमाणात आवडतं ना, नुसतं त्यांच्यासमोर कोणी दह्याचा डब्बा जरी ठेवला ना की ते लगेच खाण्याला सुरुवात करतात. मध्ये मध्ये माझीही थोडीशी किडिंग चालूच होती की कशा प्रकारे मी करत होते ते तुम्ही बघताच आहे. पण खरंच तुम्हा सगळ्यांना सांगते की कढीला तडका का कसा द्यायचा हे फक्त माझ्या नवऱ्याकडूनच शिकायला हा पाहिजे, कारण की इतकी सुंदर अशी तडका ते देतात. माहीत नाही मीही तशी देते, पण त्यांची आणि माझ्या चवीमध्ये एवढा का फरक, आता ते तर परमेश्वरालाच माहिती. पण काही असो, आम्हाला मस्त चवदार मस्त चमचमीत अशी कढी यांच्या हातची खायला नेहमीच भेटत असते. विषय होता आजच्या संध्याकाळच्या इव्हिनिंगचा. आता दोघंही वर्किंग असल्यानंतर आम्ही नेहमी दोघेच मिळूनच स्वयंपाक करत असतो, कारण की ए- एकमेकाला साथ देऊनच पुढे संसार चालत असतो. त्यामुळे आमच्या घरात हे नेहमीच असतो. मीही थकत असते, तेही थकत असतात, मुलेही असतात, त्यांच्या दोघांचं संगोपन करून आम्ही हसत खेळत आमचं आयुष्य असं जगत असतो. भेटलेल्या प्रत्येक गोष्टीत एकमेकांशी शेअर करून आम्ही सगळ्या गोष्टी करत असतो. आणि सगळं स्वयंपाक झाल्यानंतर ताव मारला जेवणावर आणि अशा प्रकारे संपवला आम्ही आजचा दिवस. ब्लॉग.